नाशिक जिल्ह्यातील ओझर येथील शिवलय मंगल कार्यालय येथे Republican Party of India Athawale गटाचे अल्पसंख्याक सेलचे जिल्हा अध्यक्ष कलीमभाई सैय्यद यांचा अभिचिंतन सोहळा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. नाशिक जिल्ह्यातील ओझर येथील शिवलय मंगल कार्यालय येथे Republican Party of India Athawale गटाचे अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष कलीमभाई सैय्यद यांचा अभिचिंतन सोहळा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी Republican Party of India Athawale गटाचे पक्ष निरीक्षक तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर, राज्य उपाध्यक्ष मुश्ताक बाबा शेख, नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद जाधव, निफाड तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे, पंचायत समिती सदस्य नितीन जाधव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील कांबळे, चांदवड अध्यक्ष राजेश गांगुर्डे, रज्जाक चाचा मुल्ला, उपसरपंच खलील पटेल, शबीरभाई खाटे, हाजी आमन चाचा, रऊफभाई पटेल, जिल्हा उपाध्यक्ष अनिल जाधव, रत्नाकर पगारे, युवा नेते कांचनराव जाधव, संपर्क प्रमुख समाधान गायकवाड, दिंडोरी तालुका अध्यक्ष सागर गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष संजय निकम, युवा नेते अमोल निकम, ज्येष्ठ नेते वसंतराव वाघ, गायक सोमनाथ गायकवाड, जिल्हा नेते वसंत जाधव आदी मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी असंख्य कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश सोहळाही मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. पक्ष निरीक्षक काकासाहेब खंबाळकर, जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश घेण्यात आला. या प्रसंगी शहीद शेख, तुराब शहा, युनुस खाटीक, खलीलभाई सिद्दीकी, शमशुद्दीन शेख, योगेश करडक, सोपान पवार, मंगेश पालखेडे, बाळासाहेब कोथोरे, समाधान गवळी, रामा जाधव, मंगेश गवळी, विजय बदादे, अमोल सहाळे, योगेश महाले, सचिन जाधव या कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश घेण्यात आला. वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत केक कापून कलीमभाई सय्यद यांनी आपला वाढदिवस उत्साहात साजरा केला. या प्रसंगी पक्ष निरीक्षक काकासाहेब खंबाळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि आज या ठिकाणी जेव्हा मी आलो, मला आनंद यासाठी झाला, यापूर्वी असे वाढदिवस होत नव्हते. जन्म झाल्यानंतर वाढदिवस व्हायचे, नाव ठेवलं जायचं, पण आता हे वाढदिवस शब्द परिवर्तनाचं लक्षण आहे. मुस्ताक बाबांनी अतिशय सूचक असं भाषण केलं. इलेक्शन नाही पण हे भाषण इलेक्शनचं, इलेक्शन नाही पण भाषण इलेक्शनचं. त्याचं कारण असं आहे की प्रकाश भाऊचं सिलेक्शन आणि इलेक्शन एकच असतं, सिलेक्शन आणि इलेक्शन एकच असतं. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे, तुम्हाला हे सांगायचं आहे, हा नाशिक जिल्हा हा क्रांतिकाराचा जिल्हा आहे. बाजूला तुमचा कारखाना आहे, दादासाहेब गायकवाड यांनी हा कारखाना दिला आणि नाशिकची जी प्रेस आहे ती बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. या दोन मोठ्या देणग्या आंबेडकरी चळवळीच्या जिल्ह्याला मिळालेल्या आहेत आणि हा विकास या जिल्ह्याचा झालेला आहे. आणि आणखी जर विकास तुम्हाला करायचा असेल तर मुस्ताक बाबांनी सांगितलेली सूचना अतिशय महत्वाची आहे. प्रकाश भाऊचे हात बळकट करा. मुस्लिम असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, तेली, तांबोळी, कोळी, माळी सर्व असतील, या सर्वांना एकत्रित घेऊन उद्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या देशामध्ये काँग्रेस पक्ष, या काँग्रेस पक्षाला शह देणारा एकच पक्ष तो रिपब्लिकन पक्ष. याच्या आधी काँग्रेसच्या पोटातून कम्युनिस्ट पक्ष बाहेर पडला, काँग्रेसच्या पोटातून आर एस एस बाहेर पडलं, काँग्रेसच्या पोटातून बीजेपी बाहेर पडला, म्हणजे जनसंघ बाहेर पडला. जे जे पक्ष या देशात निर्माण झाले ते काँग्रेसच्या पोटातून बाहेर पडले. आणि या काँग्रेसला शह देण्यासाठी परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या देशाला दिला, जो प्रजासत्ताक भारत आहे. रिपब्लिकनचं नाव प्रजासत्ताक भारत, एका जाती धर्माचा पक्ष नव्हे, सर्व भारतीयांचा पक्ष हा रिपब्लिकन पक्ष आहे. आणि तो रिपब्लिकन पक्ष प्रकाश भाऊच्या हातात नाशिक जिल्ह्यामध्ये दिलेला आहे. तुम्हाला मी विनंती करतो, या ठिकाणचा आमदार हा रिपब्लिकन पक्षाचा झाला पाहिजे.
तसेच नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी कलीमभाई सय्यद यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
एवढं म्हणणार नाही, एवढं नको आपल्याला शंभर दोनशे वर्ष काय करायचं, जोपर्यंत आपले मजबूत हातपाय चालतील, आपले लेकरं मोठे होतील, ताकदीने हिमतीने मोठे तोपर्यंत जगू, पण सन्मानाने जगू. त्या सन्मानाने जगण्यासाठी आज खऱ्या अर्थानं तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सर्व घरातले लोक काही ठिकाणी दुवा कामा येते, काही ठिकाणी दवा कामा येते, अशी दुवा आणि दवा हा संगनमताचा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला सर्वांना बोलवलं. खरं आम्हाला शीरखुर्म्याचा कार्यक्रम यांच्या दरम्यान करायचा असतो, ठरलेला होता कार्यक्रम. मी सांगितलं बाबा माझी पस्तीस वर्षाची परंपरा आहे नाशिकच्या ईदगाह मैदानातील सातपूरच्या मस्जिदमध्ये की आम्ही येणाऱ्या दहा वीस हजार मुस्लिम बांधवाचा सत्कार करत असतो, सन्मान करतो. मी परंपरा सुरू केली सातपूर शहरात, त्या ईदगाह मैदानात सुरू झाली.
आज हम लोग इस बच्चे को दुआ देने के लिए आए. तुम जियो हजारों साल, तुम जियो हजारों साल, इसलिए हम लोग आपको शुभेच्छा देने के लिए आए. मेरे दोस्तों, जब जब ऐसा कुछ होगा, जिस दिन आप लोगों ने, हमारे मस्जिद के इमाम साहबों ने और हमारे बुजुर्ग लोगों ने अगर दुआ की दरखास्त की ना, तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का झंडा संसद भवन में लगेगा और उस वक्त सत्ता आपकी होगी. और मैं आज इस बच्चे को दुआ देता हूँ और मैं जाते जाते एक बात कहूँ, हम सब हम सब हम सब हम सब जय भीम, जय भीम.
एक है,
सलाम अलैकुम.
तसेच आमचे सर्व मुस्लिम समाजातर्फे मी सगळ्यांचे आभार मानतो. आपली साथ मला अशी कायम असू द्या.
या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादाभाऊ केदारे, जिल्हा उपाध्यक्ष व सोमनाथजी गायकवाड यांनी केले. शेवटी आभार रऊफभाऊ पटेल तर शबीरभाई खाटीक यांनी मानले. आपला मराठी न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रवींद्र जाधवसह सागर केदारे, ओझर, नाशिक.